सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांना राज्यमंत्री मंडळात स्थान देऊन कॅबिनेट मंत्री द्यावे अशी मागणी देसानी सोसायटीचे चेअरमन महेंद्र केदार हिरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे पळवण सुरगाणा मतदारसंघातून नितीन पवार यांनी दुसऱ्यांदा तुरसीच्या निवडणुकीत विजय संपादन करून विधानसभेत धडक दिली आहे नितीन पवार यांना माजी आदिवासी विकास मंत्री स्वर्गीय ए पवार यांचा राजकीय वारसा मिळालेला आहे त्यांना राजकारणाचे बाळकडू घरातच लहानपणापासून मिळाले आहे आदिवासी भागात स्वर्गीय मतदारसंघात पंचायत समितीचे सभापती जिल्हा परिषद सदस्य तसेच त्यांच्या पत्नी जयश्री पवार यांनी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना संपूर्ण जिल्ह्यात विकास कामांचा धडाखा राबून आपली छाप सोडली आहे सुरगाणासारख्या विकास पासून कोसो दूर असलेल्या तालुक्यात गेल्या पाच वर्ष नितीन पवार यांनी विकास कामे करून येथील आदिवासींचे जीवनमान उंचवण्यासाठी प्रयत्न केले आहेत त्यांना विकासकामे आणण्याचा व विकास कामे, कामे करण्याचा अनुभव आहे त्यामुळे आमदार नितीन पवार यांना राज्य मंत्रिमंडळात स्थान देऊन कॅबिनेट मंत्रीपद द्यावे अशी मागणी तेसराणी सोसायटीचे चेअरमन महेंद्र केदाहिरे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे विशेष प्रतिनिधी कळग